तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Dugdhadoha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजची तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार रविवार. आज आपण सांगोलचा एच एफ गायींचा बाजार कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. आणि व्हिडिओ कसा होतोय नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
पुन्हा वांदा पुन्हा येऊ नको.
म्हणा बरं बोला.
तुझं सगळं ती सगळं बंद करू एकदाच बोललो.
म्हणा की राव, बोलल्याशिवाय मग ते काय करायचं? अहो नाही एवढं नाही.
शिव जा पाडदेश
अहो एक पाचला एक सातला नाही घेत हो.
घे नोट. चला नोट दे.
तुला आवडेल का तुम्हाला? तुमची इच्छा. इथं देण नाही घेण नाही म्हणून.
पैसे द्यायला येडं नाही.
आज खायचं उद्या नाही फेकून द्यायचं.
घे जाय.
पंचवीस पळायचं म्हणलंय तुला.
आयला काय एक हा काय तर लावणं नाही कर.
ब्रेड आहे ते ब्रेड ब्रेड
सगळ्यात वाईट तुटला सौदा तर सगळ्यात वाईट आहे, सगळ्यात वाईट आहे.
हाय घे खात तुला तुला हाय का तुला हाय.
अ बघ ह्यातनं त्यात त्यातनं ह्यात सगळं मोठं आहे काम.
हॅलो हा
ये जा ऐक, मी सांगतो म्हणून ऐक,
हा बोल ना.
काय सुद्धा बोलत बसाय ना. कशावर आहे वस्तू आहे का काय?
कोणची ब्रेड कोणचं चमडं कोणचं काच कोणची पाच बोट हाणले तर वाटलं पाहिजे ना राव. ते काही पण डबा नका नेऊ एखादा. हे अंतर फटवली राणी बघून घ्या. हे बाजार ठिकाण ते पुणे माल आहे.
अरे घे जा ऐक,
हो ना.
तुटतंय
बरं म्हणा म्हणलं पंधरा राहिलं. बरं बोल.
काय जरी म्हणलं तर तुटतंय इथं.
बरं म्हणा नेमकं. बरं म्हणा नेमकं.
आता म्हणायसारखं काय सुद्धा नाही.
बरं बरं म्हणा नेमकं एकदा म्हणा बरं पक्क.
जा अजून एक हजार देतो शिव जा जा आईचं भोकाने शिव नाही.
अहो तसलं नाही. अहो डायरेक्ट बोलून ना उपयोग. हजार कमी द्या म्हणेन मी. तुम्ही हिशोबाने बोला ना राव. बरं बरं राहिलं म्हणा बरं नेमकं.
काय काय होतंय माहिती का म्हणायसारखं नाही.
अहो इथं बदल नसतं, बदल नसतो ते शब्द डोक्यात आहे मारत.
बोला येत धंदेशी बोला. डोक्याला आकडा आहे ते बोलत असतो.
जा एक सातला शिव तुझ्या आईचं भोक
एक तेराला राहून द्या.
एवढं आता नको, लय लांब नको.
आहे का डोक्यात? बरं शिजल्याचं जवळ खाता खाता का लोकांना पीठ नका चारू डोक्यात जरा.
खोटा जांभळा खायचा फेकून द्यायचा बघ, ऐकून देतोय खाणार आहे ते आता.
लोकांना पीठ नका चारू मग पीठ नका चारू लोकांना.
धर धर ऐक
बोला म्हणा
हा
ऐक आता काय म्हणत बसा म्हणत बसा ना तुझं बोलाय नको शिव
म्हणा की. बरं बोला. बरं म्हणा बा नेमकं.
बोलाव दादा.
बरं म्हणा बा नेमकं.
आयला होईना रे होईना आता पळायला लागले तुटले रे.
ब त्यांनी पळून जा म्हणा बा नेमकं. बरं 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 बोला बा नेमकं.
तुला सांगतो ती पळाला आणि मी शिवली गाई चौ चौदा तुटल्यावर तुला बरं वाटतं.
बरं बोला बा नेमकं. बरं म्हणा बा नेमकं. बरं म्हणा बा नेमकं. म्हण बरं म्हणता का नेमकं?
आता आता
बरं म्हणा बा.
डोक्याला आकडा आहे ते बोलावा.
म्हणायसारखं तू म्हणतोय ते होत नाही, होत नाही.
बरं बोला बा नेमकं. म्हणलं ना ते बरं राहिलं म्हणा बा नेमकं. बरं राहिलं नाही दिलं मामाला. बोला
हा
बोला की माऊली.
जा वर आटला शिव ऐक शिवत असलं शिव जा.
बरं बारा आले ठेवा. बरं एक अकरा ठेवा. मग नाही ना एवढं.
भाव आणलाय का?
तू तोडायचं का तुला काय बोलायचं नाही शिव जा.
बरं बोला. ते इकडे मसराकडे बरं राहिलं मला बाई आठ आठ पुन्हा नाही मागायला वाटाटी ऐक बघ.
अरे घ्यायचं म्हणा डोक्याला आकडा आहे ते. बरं अजून एक शंभर देतो शिव.
आठ तसलं नाही म्हणावं नेमकं म्हणावा. नेमकं पक्क बोलावा. बरं बोलता पक्क. शिजलेलं फक्त घालू नका लोकाला. तुम्ही शिजलेलं लोकाला घालू नका.
तर मित्रांनो, एक तेरा सांगतात मालक आणि व्यवहार झालाय.
बरं असू दे.
कितीला घेतले?
एक पंधरा बाकी सडबीड काय किडा झाकाय गेला.
ह्या गाईचा व्यवहार झाला मित्रांनो आताच. कितीला दिली?
एक पंधरा दिली सर.
एक पंधराला.
हो,
एक पंधराला. ते किती सांगितलेली किंमत आपण?
हे आमच्या ग- गाडद्याला दिले. किंमत एक चाळीस सांगितले मग.
एक चाळीस सांगितलेली.
हो, अय मोर बघ.
एक पंधराला व्यवहार झाला आहे मित्रांनो.
हा, फोड फोड बाय फोड.
आपलं नाव काय?
सारंग. आम्ही कष्टाचे आहेत.
नंबर काय?
एकोणनव्वद पंच्याहत्तर तीस चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी.
एकोणनव्वद पंच्याहत्तर तीस चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी. असल्या काय घ्यायचे म्हणले तर मिळतील की आपल्याकडे?
भेटेल ना.
कुठल्या कुठल्या बाजार असतं आपण?
हा, हे आमच्या जोड्या घ्या घ्या. आम आमच्याकडे दिले हा. आहे की आता काय दिसतोय की मी.
तर मित्रांनो, गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा.
रांग बघ बाया.
तर मित्रांनो, गाय पाहिजे. किती वेळाची मला? तिसरं वेत. दूध किती चालतंय?
पंचवीस
पंचवीस. खाली काय झालंय?
पॉईंट
खाली कोण झाले मित्रांनो. दूध पंचवीस लिटर आहे दिवसाला. तिसरं वेत झालंय आता. किंमत काय सांगितली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. एक लाख चाळीस हजार मालकाने किंमत सांगितली. फायनल कुठपर्यंत बसेल?
फायनल एक पंचवीस.
लाखापर्यंत नाही होणार?
नाही ना.
एक लाख पंचवीस हजारपर्यंत व्यवहार होईल असं सांगतात मालक. जर गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
अशोक गडदे.
नंबर काय?
आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी.
गाव कुठलं?
चिंचोली.
चिंचोलीचे. मित्रांनो, जर गाय घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. तर मित्रांनो, गाय पाहिजे. किती वेळाची मालक?
पहिला रो.
पहिला रो. किती दिवस राहिले?
दहा दिवस.
आठ दिवस, दहा दिवस, दहा दिवस राहिले.
दहा दिवस.
काळी बांडी बुंडी मित्रांनो चांगली आहे. आपल्या घरचीच आहे ना?
घरचे घरचे.
घरची मित्रांनो. सडाला अंतर ते चांगलं आहे. किती किंमत होती?
लाख रुपये.
एक लाख. द्यायची काय?
हा, नव्वद.
द्यायची कुठपर्यंत? नव्वदपर्यंत. सत्तर पण नाही होणार.
नाही,
फायनल तरी सांगा की आणि नव्वद.
फायनल.
नाव काय आपलं?
बाला शिवाजी ढेकळे.
नंबर काय?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याऐंशी.
गाव कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याचे मित्रांनो. जर गाय घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करा. पहिला रोई. दाताला काय म्हणला?
चौशे चार दात.
चौशे. दाताला चार दात आहे. तर मित्रांनो, पा कालवड बघा ही. पहिला रोई ना?
हम्म, पाहिलं चार दात.
चार दात. चार दात कालवड आहे मित्रांनो. किती दिवस राहिले?
हा, प- अजून अं, प- पंधरा दिवस टाइम आहे.
आणि एक पंधरा दिवस किला सांगतात मालक. कास पाहू शकतो मित्रांनो.
सोडू द्या.
किती किंमत होती?
एक साठ.
एक लाख साठ हजार. द्यायची काय होईल फायनल?
फायनल एक चाळीस.
एक चाळीसला. एक चाळीसला फायनल सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर अवश्य सांगोला बाजारमध्ये भेट द्या. नाव नाव काय आपलं?
शिवाजी जांभरे.
नंबर?
त्र्याण्णव सत्तर डबल झिरो सदुसष्ट झिरो पाच.
त्र्याण्णव सत्तर डबल झिरो सदुसष्ट झिरो पाच. जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. काळे भांडे मित्रांनो, बुंडी, पहिला रुई.
तर मित्रांनो गाय बघा, पहिल्यांदा खाली झाली ना?
नाही नाही, पहिल्यावर आहे, दोन दाते.
दोन दाती गाभण आहे का?
हा का आपण दोन दाते.
किती दिवस राहिलेत?
दहा बारा दिवस राहिले.
दहा बारा दिवस राहिलेत. दाताला दोन दाती मित्रांनो, पहिला रुई तास पाहू शकता. किंमत काय सांगितली?
एक पस्तीस सांगतो.
किती?
एक पस्तीस
एक पस्तीस. द्यायची काय होईल?
द्यायची वीस पत्र.
एकवीस लाखापर्यंत नाही का व्यवहार होणार? एक लाख वीस हजारापर्यंत व्यवहार होणार सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर संपर्क करा यांना. नाव काय आपलं?
संभाजी शिंदे. संभाजी नंबर ब्याऐंशी
नंबर काय? हां, ब्याऐंशी
बासष्ट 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 अठ्ठ्याण्णव बारा एक्केचाळीस.
पासष्ट बासष्ट अठ्ठ्याण्णव बारा एक्केचाळीस. गाव कुठलं?
वाळेखिंडी.
जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर संपर्क करू शकता यांना. तर शेतकरी मित्रांनो गाय पाही किती वेळ बा? पहिल्यांदा खाली होणार आहे. पहिल्यांदा खाली होणार आहे. दाताला कशी? दाताला दुशी. किती दिवस राहिले? आणखी वीस दिवस आहेत मित्रांनो. काळी बांडी बुंडी चांगली, सडात अंतर आहे. आणि किंमत काय सांगितली?
एक लाख.
एक लाख. एक लाख किंमत सांगितली. फायनल कुठपर्यंत असेल?
हा, एक लाख वीस हजार सांगतोय, फायनल लाखावर एक दहा.
एक लाख वीस हजार सांगतात, लाखाच्या वर व्यवहार होईल. जर घ्यायचे असेल तर यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
ते नाव सांग.
नारायण गिड्डे.
नंबर काय?
सत्तर तीस त्रेपन्न त्रेसष्ट एकतीस.
गाव कुठलं?
गादेगाव.
जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. तर मित्रांनो गाय पाही पहिला रो आहे ना?
हा पहिला अठरा महिने पाडे.
पहिला रो अठरा महिन्याची पाडी मित्रांनो. किती दिवस राहिलेत?
अजून पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस.
हा,
पंधरा दिवस बाकी. दात लावला? दाताला आदत आहे का?
नाही लावला अजून. आठ आदत आहे, अठरा महिन्याची पाडे.
आदत आहे मित्रांनो अठरा महिन्याची. किंमत काय सांगितली?
एक पाच सांगतोय नाना.
एक पाच. द्यायची काय?
द्यायचे बरोबरला द्यायचे दादा.
तर बरोबर आलं तर द्यायची असं सांगतात लाखापर्यंत. तर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
समाधान इंगोले.
नंबर काय?
हा, नव्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव झिरो आठ झिरो सात
नंबर नव्याण्णव तेवीस अठ्ठावन्न झिरो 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 सात झिरो आठ.
सात
जर घ्यायचं
नव्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव झिरो आठ झिरो सात.
झिरो सात. जर मित्रांनो घ्यायचं असेल तर पाडी यांना संपर्क करा. अठरा महिन्याची आदत आहे. गाव कुठलं आपलं?
सांगोलाच.
सांगोलाच. सांगोलाचे.
तर शेतकरी मित्रांनो, गाय पाही बाय किती वेळ जाते? पहिल्यांदा पहिल्यांदा खाली होणार आहे. अं, पहिल्यांदा खाली होणार आहे मित्रांनो. दाताला कसं? दाताला चौसई पाहू शकता मित्रांनो. बाया किंमत काय सांगितली? एक लाख वीस हजार. द्यायची काय होईल फायनल? हा, लाखापर्यंत होईल का तरी? अं, तरी लाखाच्या आतनं होईल असं सांगते. जर घ्याय जर घ्यायची असेल तर संपर्क करा यांना. नाव काय बाय तुझं?
विजय खरात.
नंबर काय?
पंच्याऐंशी पन्नास सत्त्याण्णव झिरो तीनशे बारा झिरो तीनशे बारा.
पंच्याऐंशी पन्नास सत्त्याण्णव झिरो तीनशे बहात्तर. गाव कुठलं? साळमुखचे. जर घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, गाय बघा, काळी बांडी बुंडी पार्टी ना, वेलेली का?
गेलेली आणि पाडी.
खाली पाडी मित्रांनो. किती दिवस झाले येऊन?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस. चार पाच दिवस झाले येऊन. अं, किती वेळा वेली खाली?
पहिल्या
पहिल्यांदा. दाताला कशी?
दुसरे.
दाताला दुसरी. चार पाच दिवस झाले येऊन. कास पाहू शकता, काळी बांडी बुंडी मित्रांनो चांगली. दूध किती चालतंय आता?
दूध आता चालते आठ नऊ.
आठ नऊ लिटर एका टायमिंगला. एका टायमिंगला आठ नऊ दहा पर्यंत तरी चालतंय मित्रांनो. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. किती किंमत होती?
तिची एक लाख सांग.
एक लाख. सोडायची कुठपर्यंत सोडायची?
पंच्याण्णव पर्यंत.
किती? ऐंशी. ऐंशी नव्वद पर्यंत व्यवहार होईल असं सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. बाला नाही ना लागत? बाला.
नाही नाही, बाला वगैरे नाही.
अं, नाव काय आपलं?
सौरभ केंगा.
नंबर काय?
नव्वद अकरा शहाऐंशी सत्त्याण्णव अडुसष्ट.
नऊ. गाव कुठलं?
कटफळ.
जर घ्यायची असेल तर मित्रांनो अवश्य यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, गाय पहा, जर्सी गाई. अं, किती वेताची? दुसरे वेत. अं, तिसऱ्या वेताचे मित्रांनो. किती दिवस राहिले खाली व्हायला? अं, वेलेली का? वेलेली मित्रांनो आणि वेला झालेली. तर मालकाकडनं आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ. कास्ती चांगली आहे मित्रांनो, ठेप्याला चांगली. किंमत काय होती याची? साठ हजार. द्यायची काय होईल फायनल? वीस लिटर दूध. कुठपर्यंत होईल फायनल? पन्नास पर्यंत. पन्नास पर्यंत. आणि ही गाभण
सत्तर सांगतोय, साठ पत्र होईल.
साठपर्यंत होईल. अं, ही गाभांचं बी साठपर्यंत होईल. आपलं नाव नंबर सांगा की.
हं?
नाव नंबर सांगा की.
नाव नंबर अं, योगेश समिंदर फुले, दायगाव, शहाण्णव झिरो चार झिरो चार बहात्तर झिरो पाच.
नंबर? तर अं, मित्रांनो, ह्या दोन गाया घ्यायच्या असतील तर ह्यांना संपर्क करू शकता, शेतकऱ्याच्या चांगल्या घरच्या. तर अं, मित्रांनो, गाय बघा, ही पार्टी आहे ना?
पार्टी.
किती दिवस झाले येऊन?
अडीच महिना, अडीच महिने झालं.
अडीच महिने झाले. अं, किती वेळा वेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा वेलेली मित्रांनो, अडीच अं, महिने झालेत. दूध किती चालतंय?
चौदा लिटर दूध आहे दोन टायमाला.
दोन टायमिंग चौदा लिटर. दाताला कशी?
दाताला करदात करते.
कडदात. दाताला कडदात करते मित्रांनो. अं, किंमत काय सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट. पासष्ट हजार किंमत सांगितली नी.
व्यवहाराला बसलं होईल इकडं तिकडं.
व्यवहाराला बसलं तरी कुठपर्यंत होईल व्यवहार?
साठ पर्यंत होईल.
पन्नासच्या अजून नाही होणार?
नाही होईल.
साठ.
दूध आहे चौदा लिटर.
साठपर्यंत व्यवहार होईल असं सांगतात मालक. नाव काय आपलं?
बाळासाहेब लक्ष्मण जाधव.
नंबर?
ब्याऐंशी पासष्ट झिरो एक
ब्याऐंशी पासष्ट झिरो एक
झिरो सहा
झिरो सहा
नाही, ब्याऐंशी पासष्ट झिरो एक
ब्याऐंशी पासष्ट झिरो एक
साठ
साठ
झिरो सहा.
झिरो सहा. गाव कुठलं?
वज्रादेवी तांबवे.
तांबेचे. मित्रांनो, जर घ्यायचे असेल तर पार्टी गाय यांना संपर्क करू शकता.